दिशे ना वावरात कुठे गेले काय ना. मका भरून घ्यायची का वार काही काम करायचं, नुसतं फिरायचं पियायचं फिरायचं पियायचं फिरायचं, दुसरं काही काम नाही. पैसे मागू लागले, दे 100 रुपये, दे 100 रुपये. रोज काय ठेवी का यायची पैसे मागायला? अरे घरात खायला नाही काही. ते मक्का भरायला लागले, गेले भुरकाळे तिकडं. आणि एवढी भाकर देणार नाही खायला. पाणी नाही काही नाही त्या मक्काला. कशी वाढेल बाई, कसं धान्य होईल आपल्याला.
ए बाबडे बाबडे, काय करू रे?
काय झोपली इथं?
या इथे डोकर करतेस का? चाल.
कुठं?
काय करू राहिली उन्हात तानात? चाल लवकर.
तुम्हाला ही मक्का भरायला आली, कुठे गेले होते?
मी गेलो होतो गावात.
इकडे या, इकडे या. गावात का तुमच्या आईचं लग्न होतं का तिकडं?
ए तुझ्या आईचं बघ माझी ते टम टम तेच का? हा?
हा मग तुम्हाला हे काम करायला आलं ते कोण कराल?
काय बोलत? कर, तुला करू वाटलं तर.
माझी एकटीच आहे का हे?
हा एकटेच तो आता कोण आहे पोर स्वर आपल्याला.
आणि दारू ढोसून आले का?
हा मी आलो पिऊन.
आणि पैसे दिले ना ते कुठून आले ढोसून?
मग मी खातं लावलंय दुकानदाराकडे.
हा ना.
हा.
आणि खाते पैसे झाले, उधार झालं, काय द्यायचं त्याला?
मका वापली का पैसे देऊन टाकेल.
घ्या ना, तुम्हाला देते गो घ्या.
हा शांत
अरे वैताग आणला पार.
हा वायचा आणला.
चला तिथे मुक्ती केंद्र आहे, दारू मुक्ती केंद्र, तुम्हाला तिथे नेते. चला चला.
कुठं आहे? मला नाही दारू सोडायची.
मी काटाळ वैतागून गेली.
मला दारू नाही सोडायची.
चला तुझ्या नड्डीवर पाय देईल मी,
नाही. ऐका काय बघ बापडे, तू मला करून का बरं देत नाही?
तुझ्या नड्डीवर पाय देऊन येईल मी. चला काय करून देऊ?
करून का बरं देत नाही? हा नाही, मला दम नाही देत नाही.
काही एखाद्या दिवशी दम निघत नाही का? चला
कुठं आहे? मग येणार नाही कुठंच.
ते सेवा केंद्र आहे तिथे, ते चला तिथे.
काय तिकडे सेवा केंद्रात?
तिथे दारू सोडायची आहे, चला सेवा मुक्ती केंद्र.
मला नाही, दुसऱ्याला घेऊन जाय तू.
चला ना
हा
नीट चला, नीट प्यायला कसे नीट गेले. चला.
आता मला तू ये बाबडे, मग डोक्याला ताण देऊ नको बाबडे.
अहो नीट चला ना.
तर चालवले कुठे तर मला?
चला तुम्हाला दारू देते घेऊन चला.
हा
इथं दारू सुटते का होय? सेवा केंद्र आहे का?
हाय बाबा, इकडे कुठं चालला?
दारू मुक्ती केंद्र आहे का हे?
हा
नीट बैस खाली.
इकडे या ना तिकडे.
कोण आहे या? कोण आहे?
दारू मुक्ती केंद्र हेच आहे का?
दारू मुक्ती केंद्र.
हे बघ, हेच आहे.
इथे दारू पिऊन मिळेल.
हा
द्या दोन क्वार्टर द्या.
आबा मुक्ती केंद्र आहे
काय लागत?
दोन क्वार्टर.
इथं, दारू सुटते लोकांची.
नीट वाच.
बस बसा खाली बस.
इथे दारू मिळेल. द्या दोन.
सोडून मिळेल.
बाई मला हे असं व्हायचं गाणला.
दिसत नाही का? बकुळा व्यसन मुक्ती केंद्र.
काय?
दिसते का?
बाई मला ते मधले शब्द दिसते नाही मधले.
इथे दारू सोडून मिळेल.
मधले शब्द दिसते नाही मधले.
खाली बेस मग मी दाखवते तुला.
मधले शब्द.
काय? तू खाली बेस. किती पितो रोजच्या?
बाहेर रोजच्यात 2-3 लागत.
तो कोण आहे बाई, बाप आहे का?
नवरा आहे.
यो.
हा.
अगे याचं वय काय, तो वय काय?
माय बापाने दिलं ना गळ्यात पितळ गांडीचा.
एवढा पितो काय?
पिऊ पिऊ चादर झालं ना, पार लोंबले ना.
तू इकडे ये, तिकडे कुठे गेली?
पिओ पिओ चादर झाला.
मग.
पाहिलं का दारून असं वय होतं, ढवळे केस होते.
हा.
हा, अजून पोरसोर आहे काही?
का पोर
फुलबाईचे शर्ट घालून गेले, हे आप कोणाचं घालायला काय दारू पिऊन?
मग कपडे तिकडे टाकून येतो.
कपडे तिकडे टाकून, उद्या अंडर पॅन्ट तिकडे टाकून देईन.
अंडरपॅन्ट घालेल नाही? हाय, अंडरपॅन्ट घाले का?
काय माहिती.
बाई.
ते दारू पिऊन सुधरतच नाही ना.
हात दाखव. नाही येणार सगळ्या, हात दाखव ना.
हात पाय नाही, हात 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 नाही.
याला हातून पाय कळत नाही का?
नाही नाही, पेलेत ना आता.
तिकडं ठेवी. ते काय असं काय धरायचं काय? ते नाही धरायचं नीट.
असं ठेवा ना.
थांब, मला तपासू दे त्याला. बाबा बाबा, एवढा अल्कोहोल याच्या शरीरात.
हा, हे निघलं ना पाय, हे पिऊ पिऊन. हे ढेरी पे केवढी झाली.
दारूमुळे झालं ना.
ही ढेरी पे फुगली दारू, हिच्या सगळी दारूची आहे.
बापरे बापरे, मग तिची दारू बाहेर काढावं लागन.
हा.
एक नवीन पाईप पाहावं लागन.
मला द्यायचं करून तुम्ही.
काय
काय? ओके, बसून ना.
काय म्हणते तो? काय काय करून द्यायचं?
करून देता का? त्यांनाच माहिती, मला काय नाही माहिती.
काय काय करून द्यायचं? हा, हे व्यसन मुक्ती केंद्र आहे, इथं करून बिरून नाही भेटत, दारू पण नाही भेटत. इथं का हात भट्टी लागले का तुला दारू करून द्यायला?
एकच द्या.
काय
काय?
क्वार्टर.
जरा पक्का दारुड्या माणूस लागेल यार.
हा.
कुठे पडला होता का तू? हा,
हे काम करा, आज इंजेक्शन याला कोमात घालून टाका तिथं. गेरी वावरात मलाच काम करायचं, हे तर काही कामाचं नाही.
तू किती शिकेल बाई?
माझं ग्रॅज्युएट झालं.
मग कोमात माणसं घालू लागत आहे का?
हा, घाला. याचा काही फायदा नाही ना असून नसून. हे असं आहे दिवसभर, हे पा, हे असं आहे असं.
अरे लय घर घातलं तू.
लय लय माय बापान वाटोळं करून टाकलं माझं.
बापाच्या वयचा माणूस हा, याला काही लाज वाटते का? दारू पिऊ पिऊ चादड झाला.
तरी जरा त्याला अक्कल नाही.
काय तुला दारू सोडायची का नाही सोडायची एकच सांग, नाही तर मध्ये घेत राहते बरं का मी.
मध्ये मी येईल ना.
हा,
दारू सोडलं तर मी राहील, तर चालली बापाच्या घरी.
हा,
मी चालली
सोडायची का नाही तर मग मी मध्ये घेत राहते.
मी एकट्याला मी येतो, मी मध्ये.
हा, तिला काय आलं, ती थोडी दारू पिती.
मी येतो मध्ये.
जो दारू पितो त्याला मध्ये घ्यायचं.
मी येते मध्ये येईल मी.
चल मग मध्ये.
सांग.
पत्ते पाळशील का?
सांग.
पत्ते पाळा.
हा सांग.
आबा माझ्याकडे चल मध्ये.
दर मग.
हे नाव वाच एकदा.
चल मार.
काय नीट उभा राहा. हे नाव वाच. बकुळा व्यसनमुक्ती.
बकुळा व्यसनमुक्ती काढीत आहे.
काय?
काढीती ना.
व्यसनमुक्ती केंद्र रताळ्या.
व्यसन व्यसन घाला.
मुक्ती.
चला बाई चला.
याचा ना याच्या डोक्यात फरक पडेल.
याची मेमरी सटकून गेली.
हा, तू याला इथं बांधून ठेव 2-3 दिवस माझ्याकडे पाहिजे कशी दारू सोड.
तो आव तुम्हाला सोडणार ते.
मला सोडणार नाही.
नाही नाही,
तू इथं बस. आहे इकडं बस इथं खाली.
इथं बस.
बस.
ना ते बस मध्ये याच्यावर
त्याच्यावर आहे ना,
इकडे ये.
बसा.
तू इकडे ये.
त्याच्यावर गाव आय तो घर नाही इथं आहे.
अवा डॉक्टर आहे, डॉक्टर आहे.
तो घर नाही ना इथं. दवाखाना कळतो का? केंद्र आहे मा.
तर हे बस मला इथं बसायचं म्हणून त्याला खाली नाही बसता आलं.
बस. बस.
तुला बाई हे गावठी औषध आहे बरं का. आणि पत्ते सांगणार आहे मी.
द्या बरं.
ठीक आहे, एका गोटात पी. तू तू दारू कोण पित? असं पाजावं लागत काय त्याला? अवघडच आहे बाई हे माणसं. तू एवढी लाड करते ना म्हणून असं आहे. का आता काय?
इकडे बाबडे.
आता काय थांबा त्याच घरी जाऊन.
हा बाय. अय बाबा, तुला पत्ते सांगते मी हं. हा बाय, तू लय धडधड करू राहिलं बरं का. थोड्या दिवसाचं पाहुणा आहे बरं का तू.
ऐकलं का?
जर मारायचं असेल तर दारू प्यायची आणि जर जगायचं असेल तर दारू सोडायची.
हा.
जाऊ मरू दे, मी चांगला नवरा करेन एखादा पोरग स्वर्ग पाहून.
काय आहे त्याच्या नावावर?
हाय, हे काय वावर आहे, हे दिसते त्याच आहे.
पैसे घ्यायचे काय?
हा हाय, घर आहे, प्रॉपर्टी आहे, 5.5 लाख रुपये येतं.
किती? त्या बाय, तू हे 12 महिन्याचं पाहुणा, तो काय असेल नसेल सगळं तिच्या नावावर करून दे.
हा. नाही.
मग
नाही तर संग घेऊन जायची ना वरी.
सगळं नेशील का? ते नीट ऐकायचं बरं का.
ऐका,
बायकोपासून 3 महिने लांब राहायचं, दारूपासून 3 महिने लांब राहायचं, वशात खायचं नाही, 3 वस्तू पाळायच्या 3-3 महिने.
बाई, ए काय माझ्या एवढा पत्ते निघणार नाही.
हा. म्हणजे
बायकोला जर 3 महिने हात लावायचा नाही, मग मी काय लावायचा? पाय लावायचा का?
काय पाहायला इथं?
मग पायानं लावेल मग मी.
म्हणजे
म्हणजे हात लावाच लागते का?
मग
3 महिने दम काढायचा फक्त.
नाही, दम नाही येत ना तुला.
बाबा तुला खाऊ पिऊ घाली ना ती जाईल पडू काय
तुला माहिती नाही मला दम निघतोय का?
अरे बाबा,
एका दिवस तरी दम काढला का मी?
बरं आहे. दुसरा मटण खायचं नाही 3 महिने.
मटण तर खातोच मी मांसाहारी.
3 महिने दारू प्यायची नाही.
हा.
जमन ना?
नाही, हा दारू नाही पिणार पण.
बायकोला हात लावायचं नाही.
नाही, मी लावल्याशिवाय नाही सोडणार.
मग ये पण ते कोण पाळी?
मी नाही पाहणार आहे.
अहो हे पथ्य पाळायचं, दारू सुटेल ना.
नाही नाही, बायकोचा दारूचा काय समज आहे हात लावायचा?
मग हे असं पिऊन पिऊन इकडं बोकायचं का?
मग पाय लावू जाऊ का?
मग मी राहू का नाही इथं तुमच्या जवळ?
नाही तर मग दांडा काढू का?
मी राहू का नाही इथं?
मी दांड्याने लावील मग.
म्हणजे दांडा?
मग हा.
दांडा कोणता?
दांडा म्हणजे
दांडा काय?
दांडा पाय.
हे रोज ठोकीत बसते मला.
हा
ठोकी ना
नाही तर दारू पिऊन आले की.
हा.
म्हणूनच तू 3 महिने लांब ठेवलं.
नाही.
मला माहित दारुडे असेच राहते.
हा.
आणि का बरं ठोकी तू?
मग माल रोजच आहे.
म्हणजे
मला टोकाशिवाय होत नाही, देत नाही, मग मी ठोकतो तिला.
आला ना.
काय करून देत नाही?
जेवण खावण.
हा या बाय बाई बाई ऐका,
माझा काय दुसरे काम आहे का नाही? वावर एवढं मोठं.
तू मग मला रोज करून देशील का? रोज करून देशील का? मग तुला टोकणार नाही.
मग दारू सोडसाल का?
दारू सोडतो मग मी. मग तुम्हाला करून देशील का रोज?
हा, घरी गेला पाहू.
हा.
हा,
जेवाय या पाहिलं का?
काय करायचं मागतो?
सांग, देशील का नाही करून तू सांग.
मारे तर रोज मला.
या बाय, अजूनही सांगतो. हा, करून मागतो.
पण मागतो काय? काय
देशील का विचारून पा तिला, करून देते का नाही विचारून पा.
काही स्वयंपाक, काही अंडे गिंडे मी खात नाही ना.
काय कर असं म्हणजे नाही नाही,
अंडे मटन,
हा?
दारू मटण अजिबात द्यायचं नाही.
अंडे मटन मी खात नाही ना.
हा हा, याला पण नाही द्यायचं.
मग मग ठोकेलच मग मी.
हाय गप्पा.
ठोकल्याशिवाय संध्याकाळी
ठोकी म्हणजे काय?
या एकाच करा त्याला इथंच राहू दे, इथंच त्याला काही भेटणार नाही खायला.
ठोकल्याशिवाय राहणार नाही.
मी जाते घरी.
ठोकी तर नेमकं काय पण हा?
ठोकी ते ठोकी ते म्हणजे मारी ते मला.
मग त्याला ठोकणं म्हणतो का? लाकडं ना.
हा हा,
दांडा.
तू आहे ना 2 दिवस इथंच राह. तू हे सोडून जायला.
हा.
मग हिला ठोकेल मग मी.
तू माझ्या हाताखाली, हा?
हे पहा बरं का, सांभाळून राहा.
माझ्या हाताखाली, माझ्याकडे पाहिलं का?
हे धानावर नाहीये.
यायला सुद्धा ठोकायला बसले आता.
माझ्याकडे व्यसन मुक्ती केंद्र म्हणते याला.
हा, असू द्या.
काय?
ते तुम्ही सांभाळ बसा त्याला.
हा.
तोच घेईल, तोच घालील.
मी सोडलं इथं, त्या दारू जर सुटली तर बस इकडे पाठवा, नाही तर इकडे घाला कुठं बी.
हा, तुझा काय म्हणलं तू? काय ठोकशील?
ठोकेल मी.
काय?
दांडा.
ये काय? म्हण बरं आता हिला ठोकीन. व्यसन मुक्ती केंद्र म्हणते याला. म्हण कुठं कुठं ठोकीन? ठोकशील का? हा? नाही नाही, ठोकशील. थांब, थांब, थांब.